नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात राष्ट्रवादीच्या न्हावऱ्यातील सभेकडे. काल शिरूर तालुक्यातील न्हावरे येथे राष्ट्रवादीतर्फे संवाद दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशानंतर सध्या पक्षाच्या वतीने अनेक मेळावे, सभा घेतल्या जात आहेत. अशीच दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत काल ही संवाद दौऱ्याची सभा पार पडली. यावेळी कोल्हेंच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यासह नेत्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर कोल्हेंसह माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, प्रदीप गारटकर, पोपटराव गावडे, माजी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, विलास लांडे, अतुल बेनके यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक नेते उपस्थित होते. या सभेत सर्वच नेत्यांनी मोदी सरकारवर चांगलेच टीकास्त्र सोडले. यावेळी तालुक्यातील नागरिकांची मोठी गर्दीही पाहायला मिळाली. पाहुयात ही सभा.
आज आपण पाहिले की प्रादेशिक पक्ष शिवसेना खोटारडा ठरलेला आहे. शब्द खोटे देतात, रोज भांडणं दाखवतात, पण शेवटी ज्या वेळेला तो मलईचा गोळा मिळवायचा दोन्ही एकत्र येतात. मग ह्या राष्ट्रवादीच्या भूमिकेच्या मागे आपण राहिलं पाहिजे. राष्ट्रवादीला आपला सगळ्यांचा पाठिंबा असला पाहिजे. आज आपण पाहतो की चासकमानचं पाणी गेले चार वर्षात आपल्या चासकमानच्या परिसरातल्या शेतकऱ्याला कधी नीट मिळाले का? आता तोंडाशी आलेला घास आपला जातोय, केवळ एक पाण्याचं रोटेशन देता आलेलं नाही. काय परिस्थिती आज तळेगाव ढमढेरे नावऱ्या रस्त्याची? चार वर्षापेक्षा जास्त काळ लोटलाय, जवळजवळ साडेचार वर्ष झालंय. एखाद्या घम्याला सुद्धा जर पडलं असेल तर हात वर करून सांगा की एक घम्याला पडलंय या रस्त्यावरती.
तर अशा पद्धतीने हा संवाद दौरा पार पडला. सध्या अमोल कोल्हेंना घेऊन राष्ट्रवादी अनेक दौरे करत आहे. या दौऱ्याचा आणि कोल्हेंच्या पक्षप्रवेशाचा कितपत फायदा आता पक्षाला होईल हे आगामी काळातच स्पष्ट होईल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.